लग्नाची बेडी या मालिकेच्या तेरा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सिंधू ही विचार करते, आता यांना असे सोडून चालणार नाही आणि ती घरामध्ये सर्वांच्या समोर रुक्मिणी, रत्नाकर आणि सर्वांना सांगते, आपल्या घरातील जी सोन्याची बिस्किटे चोरीला गेली होती ती यांनीच चोरी केली आहे, असे ती अजय आणि रीनाला बोलते आणि तेव्हा ते दोघेही अतिशय घाबरतात. आणि आपण पाहतो रुक्मिणीला सिंधूचा राग येतो आणि तिला तिच्या बोलण्यावर विश्वास बसत नाही आणि ती बोलते, बस झाले सिंधू, आता यापुढे एक शब्द देखील बोलू नकोस. मी तुला या घरामध्ये राहून सुधारण्याची खूप संधी दिली, परंतु तू सुधारण्यासाठी योग्य नाहीस. आत्ताच्या आता हे घर सोडून तू निघून जा, असे बोलून ती सिंधूचा हात पकडते आणि तिला घराच्या बाहेर धक्का मारून काढते. आणि तेव्हा सिंधू ही खाली कोसळणार, त्याच वेळेस त्या ठिकाणी राघव येतो आणि तो सिंधूला सावरतो. आणि राघवला त्या ठिकाणी पाहिल्यानंतर अजय, रीना, रुक्मिणी आणि घरातील सर्वजण आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत राघव हा कशा प्रकारे सिंधूच्या मदतीने रीना आणि अजयला शिक्षा करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.